आम्ही दोघं जण आज डेटवर आलोय.
उन्हातून.
दोघं चालू आहे उन्हातून. वाजलेत काहीतरी चार वाज साडेचार झाले असेल, साडेचार झाले.
हम्म.
आणि
हे?
बघ, टेस्ट कर. मी नाही करणार, पहिला तू खा. काय झालं तर तुला होईल. काय घेतलंय? काय काय स्पेशल आहे त्याच्यात? स्पेशालिटी काय आहे?
टोमॅटो, कांदा, हिरवी चटणी आहे वगैरे, बीट, बटाटा.
कांदा, सगळं घरी बनवलंय, होममेड आहे.
हां, सगळं होममेड आहे. तयार झाला डिश.
आणि फायनल प्रोडक्ट एकदम चांगलं डेकोरेट बिकोरेट केलंय. ही हिर ग्रीन चटणी कसली आहे?
ती सर्व मिक्स आहे. सर्व मिक्स आहे.
मिक्स आहे का?
कोथिंबीर, पुदिना, पुदिना, मिरची, मिरची, अद्रक
चांगलं काय बनवलंय. आणि केचप आहे.
आणि केचप आहे.
<laughs> गुड इव्हिनिंग गाईज. मी गाईज बोललो आज. तर हाय, नमस्कार, जयेश तुमचं स्वागत करतो आमच्या एक छोटंसं आमचं काय पेज नाही, आमचं चॅनल आहे, त्याचं नाव आहे Jayesh Salvi Vlogs असं त्याचं नाव आहे. त्याच्यावर तुमचं स्वागत करतो. आणि आम्ही दोघं जण आज डेटवर आलोय.
उन्हातून.
दोघं चालू आहे उन्हातून. वाजलेत काहीतरी चार वाज साडेचार झाले असेल, साडेचार झाले.
हम्म.
आणि आम्ही सध्या बसलोय श्रीवर्धन बीचवरती. श्रीवर्धन बीचवरती सध्या पर्यटक आहेत, कमी आहेत त्या मानाने. जर आज सॅटर्डे संडे असतं तर फुल पब्लिक असतं. आज सॅटर्डे संडे नाही, संडे नाही आहे ना, मंगळवार आहे, सो पब्लिक कमी आहे. आणि तरी पण आंघोळी करतायत पोरं. बघू. बीचवरती आमची तिसरी व्हिडिओ असेल. म्हणजे आम्ही जस्ट आम्ही आज असे श्रीवर्धन फिरायला आलो होतो, बट आम्ही असं जस्ट बोललो चला आपण दोघंच आहोत तर आपण जाऊन येऊया बीचवर, म्हणून आलोय.
आज आम्ही उंटाची राईड करणार आहोत.
हो हो, उंटाची उंट खाली बसेल हिचा वजन घेऊन. <laughs>
मोठ्या उंटावरती बसणार आहोत.
तर दोन चमच द्या.
भेलपुरी.
नुसता खादीला हवाय, नुसता खादीला हवाय ना.
बसून बसून भूक लागली.
<laughs> तर आम्ही भेळ आणले. श्रीवर्धन बीचवर आल्यावर आम्ही ते एकाच ठिकाणून घेतो आणि तिथेच खातो आणि तिथेच भेळ आणि शेवपुरी खातो. आज मॅगी ट्राय करणार आहे होतो.
ठरलेली आहे भेळ आणि शेवपुरी आमची ठरलेली आहे.
आज होतो मॅगी खाणार आहे.
आम्ही मॅगी काय करणार.
भेळ झाली आता उतूला आणि परत एकदा भूक लागली. सो बघतो काय आणायला गेले माहिती नाही, जेव्हा येईल तेव्हा कळेल. आणि सूर्य थोडं खाली खाली चाललाय सनसेटच्या ठिकाणी. सध्या काही दिवस सनसेट हे बरोबर होत नाहीये कारण ढगाळ वातावरण आहे, सो नाही होत आहे. बघू आता काच कसं होतंय, लाल होत नाहीये पूर्ण. आणला काय मॅगी, एवढ्याशा मॅगीसाठी अर्धा तास का काय काय एवढं बनवलं ते आवत आईला. आई शपथ, काय काय आणलाय?
हे आणणार.
स्प्रिंग रोल काय बोलतात त्याला?
हे
बघ टेस्ट कर, मी नाही करणार, पहिला तू खा, काय झालं तर तुला होईल.
बीचवर मॅगी खायची एक वेगळीच मजा आहे.
हो काय बीचवर काय? मी ऐक, मी कुठे गेला होता माहिती आहे?
मजा येते,
मला आठवत आहे, कॉलेजला असताना ट्रेकिंगला गेला होता, तेव्हा तिकडं त्या डोंगरावरती मॅगी खायला एक नंबर वाटत होता. तसं आता एवढं फील, आता बीचवर बसलोय आम्ही आणि बीचवर मॅगी एन्जॉय करतोय.
मजा येते.
चांगली आहे टेस्ट.
छान आहे. दोन पॅकेट साठ रुपये.
तुम्हाला प्राय प्राईज ऐकायची आहे का मॅगीची? किती?
फार
साठ रुपये. आईला एक बाउल मॅगी किती पॅकेट फाडले? दोन. दोन बाउल फक्त दोन पॅकेट ना, साठ रुपये देऊन आले. तीच घरी बनवला नसती.
कितीतरी पोटभर खाल्ले असते.
काहीतरी आणलं हिने, काय माहिती कसं आहे. चांगलं आहे?
तंदुरी आहे.
तिला सगळंच चांगलं लागतं. हे असे बाहेरचं खाणं म्हणजे उतूच काय बाबा,
झिरो.
तेव्हाच ती अशी खाऊन पिऊन आहे एकदम दणदणीत. चांगलं आहे,
हम्म.
चांगलं आहे, खातोच.
हा. हे बघ.
ही गाडी आहे म्हणजे बघा किती, हा बघा तिथे पुढे बसलाय ना माणूस. विचार करा म्हणजे लोक पार्किंग केले तिकडे आणि इथले हा माणूस गाड्या काढतो आणि लोकांच्या गाड्या बंद करून टाकतो. म्हणजे काय श्रीवर्धन बीचवरचे क्लीनर आहेत.
हा आज म्हणजे हा दुसऱ्या दिवसाचा माझा दुसरा इन्सिडेन्स आहे. म्हणजे विचार करा काय लोक असतील इकडे. सो असं काय आहे, बीचवरती पण माणसं कामं करतात. बघू. तर काय झालं, बीचवरून आम्ही आलो घरी आणि जस्ट आईने एक सरप्राईज दिलं. काय दिलं माहिती आहे काय? आई आली कुठून तरी बाहेरून. बाहेरचं हे बॅकग्राऊंड आहे ते तुम्ही इग्नोर करा. <laughs> तर हे इग्नोर करा. आई आईने एक सरप्राईज काय दिलं माहिती आहे काय? आंबे आणले आईने आणि आई ते कटिंग करते सगळे, कारण आम्ही पाटी हे पेटी भरतोय. बॉक्स आमच्याकडे ते नाही आहे, ते कसंही असो, आंबे पिकले बस झालं. नाही
हम्म.
बघूया. आंबे आणले तसे मस्त आहेत, मोठे मोठे, साईज मोठी आहे, एक नंबर माल आहे. आईसाठी thank you. Main काय झालं माहिती आहे, आम्हाला ही गरज पण नाही अशी वाढणार, बट यंदा आमचे आंबे झाले ना, आंबे आलेत बट ते सगळे जातील पावसात. नाही कधी जातील, जूनच्या नंतर एंडला येतील.
हम्म पावसात जातील सगळे. अजून छोटे आहेत, छोटे आहेत अजून.
मागच्या वर्षी हां अजून छोटे आहेत. मागच्या वर्षी खाऊन खाऊन कंटाळले होतो आम्ही लोक, एवढे आंबे होते, बट यंदा आंबेच नाही. तर असे काय आईने सरप्राईज दिलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट टाइम येईल वर, नेक्स्ट इयरला येतील नाही आंबे असं वाटतंय, बघू. सो अजून दोन पाहिजे ना, दोनच राहतील,
आंबे आंबे.
इथं टाक
नाही राहत का?
ना.
ओके तुझ्या
अजून वरती एकच राहील ना रांग, एकच राहील इथे टाक.
वरती मग इथे हे बारा बरोबर आहे.
बरोबर आहे.
हां बारा बारा ठेवलेत ना तुम्ही अजून काय?
फायनल फायनल लेअर चालू आहे आता.
हो तिसरी लेअर. किती दिवसात? एक हप्त्यात पिकतील?
हम्म सात दिवसात.
हां एक हप एक हप्त्यात पिकतील नाही?
हम्म, आता बोल.
हम्म सात दिवसात ते बघ तयार होते.
चांगले आहेत हे, म्हणजे कवळे, म्हणजे पाहिजे कवळे नाही आहेत, पाहिजे तसं माल आहे, जा जाळा माल आहे आणि
ओ
हा बोल.
हे लवकर पिकतील, कारण का माहिती आहे फुल तयार आहेत आणि कवळ्या कवळा माल नाही आहे, एक नंबर माल आहे. आणि आंबे ओळखायचे कसे माहिती आहे, हे बघा फुल तयार आंबा कसा ओळखायचा माहिती आहे, हा लाल लाल असेल त्याची काही गरज नाही, लाल तर उन्हाळी पण होतो. हा देठ आहे ना पूर्ण आतमध्ये गेला पाहिजे, तो कवळा म्हणजे तो ओरिजिनल माल असतो, तो फुल तयार माल असतो. समजलं? अशी आंब्याची पा ओळख हे करतात, पारख करतात नाही.
थांब थांब
डेट आतमध्ये गेला पाहिजे फक्त, पर आतमध्ये डेट गेलेला असेल ना तो आंबा लाल नसेल तरी चालतो, त्याला ओरिजिनल तयार झालेला माल. समजलं?
म्हणजे लागल ना, अजून दोन डझन सांगितलंच ना. तुला किती म्हणजे न्यायचं किती ते?
मी दोन पाट्या.
नाही, इथं तीस वीस त्याच्यात नाही.
थांब थांब, इकडं आलो जवळ. ह्या काय केलं सोनूचं?
कोणतं आहे बटर?
टोमॅटो अमूल बटर, प्युअर अमूल बटर आपल्याकडे.
काय अमूल बटर आणलंय का? स्टॉक फुल आहे सध्या. एक,
तुला चटणी चटणी पाहिजे काय?
दोन. हा, भाऊच्या इथे काहीतरी आज स्पेशल बनतोय आणि स्पेशल बनवायला कोण आलं माहिती आहे आमच्याकडे?
हिरवी.
जयेश आहे. जयेश स्पेशल सँडविच बनवतोय.
सांताक्रूज स्पेशल.
हो, सांताक्रूज स्पेशल.
त्याचा स्टॉल आहे सांताक्रूजला.
हो, जयेशचा पार्ल्याला आहे ना
पार्ल्याला.
ते सोनू चटणी देत काय?
ते स्पेशल असं बनवलंय. अमूल बटर लावून एकदम मस्तपैकी चमचमीत बनवतोय. ग्रिल.
मागे.
काय काय घेतलंय? काय काय स्पेशल आहे त्याच्यात? स्पेशालिटी काय आहे?
टोमॅटो, कांदा, हिरवी चटणी आहे वगैरे, बीट, बटाटा.
कांदा, सगळं घरी बनवलंय, होममेड आहे.
हां, सगळं होममेड आहे.
ठीक आहे, तयार झाला डिश.
आणि फायनल प्रोडक्ट एकदम चांगलं डेकोरेट बिकोरेट केलंय.
दादा हिजाब दे दादांचे जयेश काका.
ही हिरवी ग्रीन चटणी कसली आहे?
ती सर्व मिक्स आहे, सर्व मिक्स आहे.
मिक्स आहे का?
कोथिंबीर, पुदिना, मिरची, मिरची, अद्रक
कोथिंबीर, पुदिना,
चांगलं काय बनवलंय. आणि केचप आहे.
आणि केचप आहे.
आता टेस्ट.
हां,
कसं घेऊन जाशील?
तर फायनल प्रोडक्ट बनलंय, जयेशने बनवलंय आणि मला टेस्ट करायला सांगितलंय कसं
फायनल ह्या.
वरती टाकत तिथं सर्व.
झालंय ते सांग म्हणून. आपण एक स्लाइस घेऊया. गरम आहे बट भारी असेल,
एक नंबर कोकणातला.
भारी आहे. आठवण आली, कुठली तरी आठवण आली, बट मस्त आहे. वाटत नाही घरी बनवलंय, क्लास बनवलाय. असं काय बनवलंय जयेशने. नेक्स्ट टाइम आम्ही मी सध्या आता हा लास्टला आलो, मी जरा बाहेर गेलो होतो. नेक्स्ट टाइम स्टार्टिंगपासून असेल जयेशसोबत असेच पन्नास एक बनवू. आज किती बनवला?
पंचवीस.
पंचवीस.
पंचवीस. नेक्स्ट टाइम पन्नास एक बनवू आपण, मोठी पार्टी करू.
एक कितीला गेला विकला?
हां, चांगला बनव,
एक कितीला सँडविच? एक आता गेला आपलं सगळे फुकट आहे. घरी आहे म्हणजे फुकट आहे.
उघड आहे म्हणजे टेस्टी म्हणून.
टेस्टी आहे. तुम्ही खाल्लात की नाही?
कधी?
सगळे खाऊन झाले, मीच लास्ट राहिलोय.
कुणाला मारत आहे बा.
स्टॉप करू.
हम्म.